सिंदखेड राजा तालुक्यातील खडकपूर्णा नदीमध्ये वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या जागी रेती उत्खनन सुरू असल्याचे दिसत आहे. मात्र अनेक दैनिकात बातमी झळकताच महसूल विभागाने रस्ते तोडण्यास सुरुवात केलेली आहे. मात्र हे रस्ते आता किती दिवस बंद राहतात हे पाहणे तितकेच गरजेचे आहे. सध्या देवखेड येथील रस्ता तोडण्याचे काम सुरू आहे. कोणतं?
हे ना.
तुम्हाला माहित नाही का?
नाही नाही, अहो, रात्री JCB चालू होते नाही का, आमच्या हातात तिकडे उकरून ठेवलं. बोललो मी काय.
हा ना. अरे, हे रेती चोरासाठी कुठे बी काही करते लोक हे.
अहो, काय हे करू राहिले का ते? काय आता इथून माझं इकडे माती टाकली, तिकडे ते साहेबाला बोललो, म्हणलं आमच्या इकडे टाकली आहे ना, आमच्या इकडे बंद नाही करणार, तुमच्या इकडे बंद.
तुमचं काय नाव काका काय?
नारायण आडा.
नारायण आडा. तुमच्या शेतातली तो तुम्हाला माहीत नव्हतं, हे केलं समजा यांनी.
अहो, हे न रात्रीचं केलं तयार ते.
असं का? किती दिवसापासून चालू आहे आज काही?
बाबा, यायला झालं बोरिंग पाणी सुरू आहे. हे संध्याकाळी सुरू होतं 10-11 वाजता.
हां.
7 वाजेलो. जे सीबीनंच भरणं आहे ना ते हायवा.
हो ना.
साहेब माग आलते इकडे रस्ते पाहायला, त्यावेळेस मी बोललो होतो.
हां हां.
साहेब एक शब्द बोलले नाही.
बरोबर.
साहेबाला मी म्हणलो, साहेब याच्यावर कोणाचं हे आहे की नाही म्हणलं नियंत्रण.
बरोबर आहे.
अरे वाळू चालली म्हणलं इथून लोकांची, साहेब काहीच नाही बोलले.
त्याच्यामुळे तुम्हाला पाण्याचा स्रावसुद्धा कमी होतो ना त्याच्यामुळं.
पाणी काय तिकडे त्या नारायण खेडवर सगळे कडे उलटून पडले आहेत.
बरोबर आहे.
पाणीच नाही लोकायला, हे आहे ना पाणी सोडून दिलं हे कट्ट्यातलं.
हो ना.
त्या प्लेटा उचललेल्या आहे ना.
बरोबर बरोबर आहे.
दिलं पाणी काढून. मग इकडे तरी लावून द्या म्हणा, आमच्या इकडे वाळू.
सांगा ना ते.
हा भैया, हो, ही वाळू इकडे लावून द्यायला, इकडे लावून द्यायला रेती.